कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक ठाकरे गटाचा शिवसैनिक हा माझा खरा शक्तिस्तंभ आहे. शिवसेना ठाकरे गट मजबूत करण्यासाठी अखंड झटणाऱ्या प्रत्येक शिवसैनिकाचा मला अभिमान आहे, असे गौरवोद्गार शिवसेना ठाकरे गट कोल्हापूर जिल्हाप्रमुख नामदेव गिरी यांनी व्यक्त केलं. कुंभोज या हातकणंगले येथील पदाधिकारी व शिवसैनिकांच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी त्यांनी सांगितलं की कुंभोजची माती लढवय्यांची आहे. येथे शिवसेनेची परंपरा श्रम, त्याग आणि निष्ठेवर उभी आहे. आपण सर्वजण एक दिलाने राहून उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाला अधिक बळ देणार आहोत. गिरी म्हणाले की संघटना नवे काम उभे करण्यासाठी तरुण शिवसैनिकांनी उत्साहानं पुढे यावं. प्रत्येक शिवसैनिक माझं कुटुंबीय आहे. कोल्हापूर जिल्ह्यात ठाकरे गटाचा झेंडा अधिक उंच फडकवण्याची ताकद आपल्या सर्वांकडे आहे. परिणामी येणाऱ्या नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत काही ठिकाणी आघाडीसोबत तर काही ठिकाणी जिथे आपली ताकद आहे तिथे स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा, असंही ते म्हणाले. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, कुंभोजचे सरपंच अरुणादेवी पाटील, संदीप दबडे, साताप्पा भवन, बाजीराव पाटील, बी एल शिंगे, दीपक कोळी, सत्यजित तोरसकर, कैलास चव्हाण, सुशांत कुंभार, प्रियदर्शन पाटील, सागर कादेकर, राहुल पुजारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्याला उपस्थित शिवसैनिकांनी घोषणाबाजी उत्स्फूर्त प्रतिसाद देत गिरी यांच्या नेतृत्वाला एक दिलाने पाठिंबा दर्शवला. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजून विनोद शिंगे.